नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कोबीच्या वड्या बनवणार आहोत. कोबीची भाजी सगळ्यांनाच आवडते असं नाही, पण या पद्धतीने जर वड्या बनवल्या तर नक्कीच सगळे आवडीने खातील. अगदी कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने बनवता येतील अशी आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया आपली नवीन रेसिपी कोबींच्या वड्या.
तर त्यासाठी मी साधारण अर्धा किलोचा कोबी घेतला आहे. बाजारातून कोबी आणल्यानंतर त्याची वरची लेअर काढून घ्यायची आहे. त्यानंतर कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा. तर मी कोबी किसून घेत आहे. अशा प्रकारे मी कोबी किसून घेतलाय. ह्या साईजमध्ये कोबी घेतलाय आणि प्रमाणाचं सांगाल तर ह्या वाटीने आपण कोबीचं प्रमाण मोजून घेतोय. कोबी किसून झाल्यानंतर घट्टसर पिळून घ्यायचा आहे. साधारण दोन वाट्या आपला कोबी आहे. तर वड्यांसाठी आपण क-, वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरे, ओवा, आलं आणि लसूण. तर हे वाटण आपण बारीक करून घेतोय. तर आत्ता जे आपण वाटण करून घेतलंय ते कोबीमध्ये मिक्स करून घेतोय. त्यात हळद आणि हिंग घालतोय, चवीनुसार मीठ, थोडेसे पांढरे तीळ घालून घेतोय, त्यामुळे टेस्ट छान येते. हे वाटण सगळं मिक्स करून घ्यायचंय. छान असं कोबीमध्ये मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित चोळून घ्यायचंय कोबीला. त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर घालतोय, कारण कोबीला उग्र असा वास असतो, त्यामुळे कोथिंबीरीने छान टेस्ट येते आणि थोडी कोबीचा उग्र वासही कमी होतो.
त्यानंतर तुम्ही वाटी बघू शकता, ह्या वाटीनेच आपण कोबी मोजून घेतला होता. तर दोन वाटी कोबीसाठी एक वाटी पीठ बसू शकतं. बेसन पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेतोय आणि टेबलस्पूननी म्हणाल तर तीन चमचे साधारण तांदळाचं पीठ घेतोय. कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पाणी लागलं तर घालायचंय, शक्यतो पाण्याचा वापर नाही करायचा. तुम्ही बघू शकता कोबीने छान असं पाणी सोडलंय आणि त्याच पाण्यामध्ये आपण पीठ आणि वाटण व्यवस्थित मिक्स. खूप घट्ट पीठ वाटत असेल तर एक ते दोन चमचे पाणी घालायचंय फक्त. माझ्या बॅटरला पाण्याची गरज नाहीये, त्यामुळे मी पाणी नाही वापरणार. त्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट घालतोय. थोडंसंच घालायचंय कारण आपण आधी मिरच्या घातलेल्या आहे. ह्या वड्या खूप जास्त तिखट नसतात. आणि चिमूटभर तुमच्या आवडीनुसार सोडा घालू शकता किंवा नाही घातला तरी चालतो. लाल तिखटाने वड्यांना छान कलर येतो. आणि परत व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर वड्या वाफून घेण्यासाठी आपण एक पॅन घेतला आहे. तुमच्याकडे स्टीमर असलं तर स्टीमर वापरू शकता. तर त्या पॅनमध्ये मी कढी टाकली आणि एक ग्लास पाणी घेते. पाणी गरम करायला ठेवतोय. पाणी गरम होईपर्यंत आपल्याला ज्या भांड्यात वड्या लावायच्या आहे त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेऊ.
तर मी वड्या थापण्यासाठी हे ताट घेते. तर तेलाने छान सगळीकडून ग्रीस करून घ्यायचं आहे. ब्रशने सगळीकडून व्यवस्थित ग्रीस होत नाही म्हणून मी हाताने करते. तर आपण सगळं मिश्रण ह्या ताटामध्ये थापून घेणार आहोत. थिकनेस तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मला खुसखुशीत वड्या पाहिजे त्यामुळे थिकनेस मी थोडीशी जास्त ठेवते. तुम्हाला जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर थिकनेस कमी ठेवू शकता. शक्यतो पाण्याचा वापर नाही करायचा, कारण कोबीला जास्त पाणी सुटत असतं. हे बघा, या प्रकारे मिश्रण आपण थापून घेतलंय. सगळीकडून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घेते याच्यावर. जास्त प्रमाणात घ्यायचे, टेस्टला पण छान असतात आणि दिसायला पण वड्या छान वाटतात. हलक्या हाताने आपल्याला पांढरे तीळ दाबून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान थापून झालंय. स्टीमरमध्ये छान वाफ तयार झाली आहे. त्यानंतर आपण जे पीठ थापून घेतलंय ते ताट असं व्यवस्थित त्यात ठेवतोय. त्यानंतर आपण झाकण ठेवतोय. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण वड्या वाफवून घेतोय. वड्या वाफवून घेताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. वीस मिनिटानंतर आपण वड्या चेक करून घेतोय. तर वड्या शिजल्या की नाही हे कसं चेक करायचं, तर वड्यांचा भाग शिजायला मध्यभागी जास्त वेळ लागतो, तर त्यामुळे आपण मध्यभागी सुरी टोचून बघतोय. तुम्ही बघू शकता आपली सुरी एकदम क्लीन निघाली. आपल्या वड्या छान रेडी झाल्या. आपण गॅस बंद करतोय आणि वड्या काढून घेतोय. दहा मिनिटासाठी वड्या थंड होण्यासाठी ठेवतोय. लगेच वड्या काप करण्यासाठी घ्यायचं नाहीये.
पंधरा मिनिटासाठी आपण वड्या शिजवून थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या, त्या व्यवस्थित शिजल्या आणि पंधरा मिनिटासाठी आपण थंड करून घेतल्यात. त्यानंतर आपण त्याचे व्यवस्थित काप करून घेतोय. तर मला चौकोनी शेप पाहिजे होता म्हणून मी वड्या ताटात थापून घेतल्या. तुम्हाला जर वेगळ्या रो राऊंडेड शेपमध्ये जर वड्या पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीरीच्या वड्या आपण जशा करतो तसे रोल करून पण शिजवू शकता. तर आपण ह्या वड्यांचे व्यवस्थित काप करून घेऊ. तर मी काप करण्यासाठी सँडविच कटर घेतलं, तर तुम्ही सुरी घेतली तरी चालेल. वड्या गरम असताना त्याचे काप पडायचे नाही, त्यामुळे व्यवस्थित शेप येत नाही वड्यांना. तर तुम्ही बघू शकता आपण चौकोनी शेपमध्ये वड्या तयार करून घेतल्या. तर आपण वड्या काढून बघू. छान अशा वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही तशाही खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. तर वड्या तळण्यासाठी मी तेल गरम करून घेते. तर तळण्यासाठी मी लोखंडाची कढई वापरते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती कढई तुम्ही वापरू शकता. तर आपण वड्या तळून घेतोय. तुम्हाला शॅलो फ्राय आवडत असेल तर शॅलो फ्राय घेऊ शकता, करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. पर्सनली मला डीप फ्राय आवडतात, त्यामुळे मी डीप फ्राय करून घेते. तेल छान गरम झालं आहे आपलं. वड्यांचे पीसही छान पडले. एक मिनिटानंतर आपण वड्या उलटवून घेतोय. खालच्या साईडने व्यवस्थित तळल्या जातात. वड्या तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. लो मीडियम लो फ्लेमवर वड्या विरघळतात किंवा मऊ होतात. तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांना असा छान असा कलर आलाय. जास्त ब्राऊन नाही होऊन द्यायच्या वड्या.
खमंग आणि कुरकुरीत वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. रेसिपी एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.